मला स्वतःला बदलायचंय आता. बास झालं आता ते रुसणं फुगणं.
बोल बच्चन, बोल बच्चन, बोल.
हॅलो.
हॅलो.
अरे विसल्या, कुलूप लावून कुठे गेलास?
अरे वरती आहे, वरती टेरेसला.
ठीक आहे, आलो.
हा ये.
कोण आहे रे?
किडे.
किडे आहे ते?
ए, चावी दे, चल.
काय रे किडे, काय झालं?
आज इंटरव्ह्यू होता ना?
मग
मग काय मारली.
What happen?
तू गब्बर का चला. इंग्लिश, इंग्लिश आणि इंग्लिश, जिथं जाईल तिथं इंग्लिश. आपण महाराष्ट्रात राहतो का बाहेरच्या देशात? चला, कोण मराठीत बोलतच नाही.
काय झालं? काय झालं?
भाडकाऊ इंग्रजीमध्ये माझी अवकात काढत होता. मातृभाषेची आन बान शान काय ना आई घालायला मराठीत सांगून आलोय. महाराष्ट्रीयन असून मराठीत बोलत नाही म्हणे काय? Marathi is a downmarket language and English is a very rich language. अरे घंटा.
शांत हो कुमार. महाराष्ट्रात राहूनच मराठी भाषा विसरत चाललोय आपण आणि परकीय भाषा आचरणात आणायला लागलोय. आपणच नाही, सगळेच.
मोठी मोठी लोक पैशाच्या ताकदीवर स्वतःच्या मुलाला परदेशात शिकायला पाठवतात, पण इथे महाराष्ट्रीयन असूनच महाराष्ट्रीयनची इंग्लिशमध्ये मराठी माणूसच मराठी बोलायला विसरलाय.
चुकताय तुम्ही. मराठी भाषा अजूनही आदराने सन्मानाने गावाकडं खेड्याकडे बोलली जाते. तिथं माणसाला माणुसकीनं आणि संस्कृतीनं जोडलेलं आहे.
तिथे खेड्याकडे शेजार धर्म पाळला जातो, पण इथे शेजारी कोण राहते कोणाला माहीतच नाही.
भैरव, आपल्या शेजारी कोण राहत?
ती नाही होय, तिच्या बापाने तुझ्या डोक्यात कुंड्या फोडल्या होत्या.
ते वय, तेच मी आपल्या गेलतो शेजार धर्म पाळायला. बर, कंटिन्यू.
इथं असं नाही रे, पैसा आला की स्टँडर्ड, स्टँडर्ड आलं की स्टेटस, आणि स्टेटस सांभाळता सांभाळता मग पब, पार्टी, डिस्को आणि मग काय सुटतात डेरे.
अय, हे गावाकडचे.